नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राजेश ठाणगे यांचा वाढदिवस समाज कार्यातून साजरा. कल्याण शहर उपाध्यक्ष राजेश ठाणगे लोकप्रिय समाजसेवक यांच्या वाढदिवस साजरा करण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी दिसून आली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने केक कापून करण्यात आली आणि त्या क्षणाला साक्षीदार राहण्यासाठी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, महिला मंडळ, युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि आनंद हेच राजेश ठाणगे यांच्या कार्याचे जिवंत उदाहरण होते. त्यांच्या वाढदिवस औचित्य साधत समाजोपयोगी उपक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले. दिवसभर त्यांच्या कार्यालयात विविध उपक्रम राबविले गेले. काही आरोग्याविषयक, काही सामाजिक, तर काही गरजूंना मदतीचे हात देणे. लोकांचे सुखदुःख हेच आपले कर्तव्य या तत्वावर काम करणारे राजेश ठाणगे हे आजही कोणत्या प्रसंगात सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी तत्पर असतात. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाला अशी उत्स्फूर्त गर्दी झाली, जणू काही हा वाढदिवसच नव्हे तर एक सामाजिक उत्सवच झाला. याच मंचावरून राजेश ठाणगे यांनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदैव अशीच लोकांची साथ लाभो हीच प्रार्थना. तसेच या कार्यक्रमात प्रसंगी विशेष म्हणजे जिल्हा सरसचिव प्रेमनाथ म्हात्रे, कल्याण अध्यक्ष स्वप्नील काठे, मध्य मंडळ अध्यक्ष रितेश फडके, जिल्हा उपाध्यक्ष अजिंक्य पवार, सौरभ गणात्र, महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रिया शर्मा, महिला अध्यक्ष वैशाली पाटील, नीता देसले, विशाल शेलार, भारती बुटाला, गौरी पाटील, चंदू बिरारी, संदीप जाधव, निलेश जाधव, मनीषा सांगळे, भाग्यश्री रोकडे, पुष्पा गीते, विद्या पाटील, माया दळवी, वर्षा सोनावणे व आजी माजी नगरसेवक, सामाजिक, शैक्षणिक, मेडिकल, उद्योजक, समाजसेवक, बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! आज भारतीय जनता पार्टीचे कल्याण शहराचे उपाध्यक्ष श्री राजेश ठाणगे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज सर्व कल्याणमधील पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहेत. त्यांना प्रथम मी कल्याण पश्चिम मध्य मंडळाच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात त्यांचं आरोग्य उत्तम राहो या शुभेच्छा देतो. गेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये तसेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये राजेशजी ठाणगेंनी यांनी आपापल्या कार्यकर्त्यांसोबत प्रभागामध्ये अतिशय उत्तम काम केलं आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतसुद्धा ते पक्षाचं काम जोमाने करतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो आणि वाढदिवसात त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. कार्यकर्त्यांनी काम करत राहायचं, तसं राजेशजी अतिशय उत्तम काम करतात, पक्ष त्याची नक्कीच दखल घेईल अशी मी त्यांना खात्री देतो. धन्यवाद.
आज माझे मित्रबंधू आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राजेशजी ठाणगे यांचा आज वाढदिवस. मी सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज त्यांचा वाढदिवस आणि राजेशजी या भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या अनेक वर्षापासून समाजोपयोगी तसेच राजकीय क्षेत्रात अनेक उत्तम कार्य करत आहेत. मी देवाकडून हीच मागणी करतो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडून उत्तम कार्य घडो आणि भारतीय जनता पार्टीचं तसेच समाज उपयोगी हे दोन्ही कार्य त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने घडो. मी पुन्हा एकदा राजेशजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच देवाचरणी प्रार्थना करतो.
राजेशदादा ठाणगे यांना वाढदिवसाच्या प्रथम खूप खूप शुभेच्छा देते. आणि त्यांचं काम म्हटलं तर आपल्या 22 नंबर वॉर्डामध्येच राहतात. नेहमी आम्ही सगळे मिळून, जे आमचे ते शहराचे उपाध्यक्ष आहेत आणि सगळे आम्ही बूथ प्रमुख, सगळे आम्ही मिळून सगळे 22 नंबर वॉर्डाचे छानपैकी काम करतो आणि असेच छान काम आम्ही सगळे मिळून करावं असं मी देवाकडे प्रार्थना करते की आम्ही असेच गोड सगळे राहून व्यवस्थित सगळ्या वॉर्डाचं काम करू देत. आणि त्यांनाही शुभेच्छा देते की त्यांनी चांगलं आपल्या BJP पक्षाचा पक्ष वाढवावा आणि त्यांनी चांगले पक्षाचं काम करावं, याच्यासाठी त्यांना मी प्रथम खूप खूप शुभेच्छा देते. आणि त्यांचं जे हे आहे ते म्हणजे शरीर वगैरे आयुष्य आहे, त्याच्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देते की.
मित्र तसेच कल्याण जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजेशजी ठाणगे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस हा खरं म्हणजे आम्ही सगळे इथे आलेलो आहे याचं कारण हेच आहे का राजेश हा कोणाच्याही बर्थडेला न चुकता जातो, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि म्हणून त्याचा वाढदिवस आहे तर आपण तो मिस करायला नको असं आम्हाला सगळ्यांना मनापासून वाटते. खूप चांगल्या स्वभावाचा आहे, मनमिळाऊ आहे, सगळ्यांशी संपर्क ठेवणं. तसंच त्यांनी आज इथे त्याची चायनीजची दुकान इथे उघडलेली आहे, त्या दुकानासाठी म्हणजे उघडलेली चालू केलेलं आहे हॉटेल, त्या हॉटेलसाठी त्याला शुभेच्छा. त्याच्या उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य त्याला लाभो, त्याच्या हातून चांगले सत्कार्य घडो, सामाजिक कार्य घडो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्याला आता जशी अपेक्षा आहे तशी पद त्याला मिळावं हीच देवाचरणी प्रार्थना करते. त्याला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि राजेश जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. Happy birthday to you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.